नमस्कार, मी विनायक देशपांडे, Bachaticha MahaMarg या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आतापर्यंत या चॅनलच्या माध्यमातून आपण बचतीचं महत्त्व समजून घेतोय. बचत का करायची, ती कशा प्रकारे करायची, बचतीचे वेगवेगळे प्रकार कुठले, बचत म्हणजेच काटकसर, बचत म्हणजेच अनावश्यक खर्चांना टाळणं, बचत हीच आर्थिक शिस्त आणि बचत हेच उत्पन्न हे आतापर्यंत आपण समजून घेतलं. ही पैशाची बचत झाली, परंतु परंतु आज आपण एका वेगळ्या विषयावर बचतीच्या वर आपण बोलणार आहोत आणि ती बचत असणार आहे पाण्याची बचत. मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे की आता उन्हाळा येऊ घातलेला आहे, उन्हाळा ऑलरेडी चालू झालेला आहे. उन्हाळ्याचे चटके हे आपल्याला आता बसायला लागलेले आहेत आणि उन्हाळा म्हटलं की पाण्याचा गंभीर प्रश्न हा आपल्याला कायम डोळ्यासमोर येतो. उन्हाळ्याने काय होतंय की पाणी हे जे काही जमिनीतले जे काही पाण्यातले साठे आहेत हे कमी होत जातात, पाण्याचा सप्लाय हा कमी होतो आणि याच्यामुळे नदी नाले आटतात, विहिरी आटतात आणि आपल्याला पाणी हा फार मोठा प्रश्न, गंभीर प्रश्न आपल्या डोळ्यासमोर आ वासून उभा राहतो. मित्रांनो, आज अनेक खेडोपाडी इव्हन शहरात सुद्धा पाण्यासाठी मैलोन मैल आपल्याला जायला लागतं आणि त्यासाठी आपल्याला खूप कष्ट हे उपसायला लागतं. हा खूप मोठा गंभीर स्वरूपाचा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर आलेला आहे, आपल्यासमोर येतोय. सरकार याच्यावर त्यांच्या प्र-, पद्धतीने प्रयत्न करतच आहे. अनेक सेवाभावी संस्था, अनेक कॉर्पोरेट्स याच्यावर भरपूर काम करतं. या प्रश्नावर आपण स्वतः काय करू शकतो हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. मी काय करू शकतो, पाण्याची बचत मी कशा पद्धतीने करू शकतो की जेणेकरून पाणी सर्वांना पुरेल. आज ऑलरेडी टँकरद्वारे पाणी हे यायला लागलेलं आहे, लोकांच्या घरामध्ये पोचतंय. कारण का तर पाण्याचा सप्लाय हा आता कमी झालेला आहे. असं म्हणतात की कदाचित थर्ड वर्ल्ड वॉर हे पाण्यामुळे होईल असं चित्र हे फक्त देशापुरतंच आपल्या मर्यादित नाही, तर हे जगभरात हे असं चाललेलं आहे. आज जे पावसाचं पाणी येतं तर त्याची आपण साठवण योग्य पद्धतीने करत नाही आणि हे पावसाचं पाणी वाहून जातं आणि समुद्राला मिळतं. एकदा का ते समुद्राला मिळालं की आपल्याला त्या पाण्याचा उपयोग नाही. मग त्याची साठवण कशी करता येईल, कशा पद्धतीने ते पाणी आपल्याला जिरवता येईल. पा-, पाणी जिरवा, पाणी वाचवा हे आपण नुसतं ऐकतो, पण खऱ्या अर्थाने आपण करतो का? आपण आपल्या घरात पाण्याची बचत करतो का? आज आपण किती पाणी आपल्याला मुबलक मिळतंय म्हणून आपण ती वाया घालवतो. आपल्याला गरजेपुरतं जेवढं पाणी आवश्यक आहे तर तेवढं पाणी आपण साठवायला पाहिजे, तेवढं पाणी आपण वापरायला नक्कीच पाहिजे. परंतु जे अनावश्यक आपण जो पाण्याचा वापर करतोय आणि जे पाणी वाया घालवतोय ते अतिशय चुकीचं आहे.
तर इथून पुढे आपण ती काळजी घेऊया की मी पाणी कशा पद्धतीने वाचवेन की जेणेकरून पाण्याची बचत होईल आणि पाणी सर्वांना समान हे पुरेल. आज तुम्ही सुद्धा काही ना काहीतरी वेगवेगळ्या पद्धतीने ही पाण्याची बचत करत असाल, पाणी वाचवत असाल, तर तुम्ही आम्हाला कॉमेंटच्या द्वारे लिहून पाठवा की तुम्ही कशा पद्धतीने पाण्याची बचत करता. आज आपल्याला घरामध्ये जेवढं आवश्यक आहे तेवढंच आपण पाणी भरून ठेवूया आणि उरलेलं पाणी हे आपण इतरांसाठी वापरायला देऊया. आज बाहेर आपण जेव्हा जातो तेव्हा आपण आपल्या घरातनं पाण्याच्या बॉटल, पाण्याची वॉटर बॅग आपली जी आहे ही ती भरून घेऊन जाऊया की जेणेकरून बाहेर आपल्याला विकतचं पाणी हे घ्यायची गरज नाही पडणार. आणि मित्रांनो, मी एक बघितलं की आज पाण्याची बचत असू दे, विजेची बचत असू दे, वेळेची बचत असू दे, इंधनाची बचत असू दे, या सगळ्यांमधून डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली तुमची पैशाचीच बचत ही होणार आहे. आज बाहेर मी जेव्हा पाण्याची पाणी विकत घेतो, जर मी कदाचित माझं जर पाणी घेऊन गेलो तर ते मला विकत घ्यायची गरज नाही पडणार, तिथं माझा पैसा वाचणार आहे. आज पाणी हे जीवन आहे. पाण्याशिवाय आज सृष्टी, पृथ्वी ही चालू शकणार यातली नाही आहे. त्यामुळे याचं महत्त्व आपण जाणून घेऊया. पाण्याने पैसा कसा वाचणार आहे हे या चॅनलच्या माध्यमातून आपण पुढच्या भागामध्ये आपण समजून घेणारच आहोत. पाणी वाचवल्याने आपला पैसाही वाचतो हे समजून घ्यायचे आपल्याला. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण हे शेअर करूया, जास्तीत जास्त लोकांना या बचतीच्या महामार्गावर आपण सामील करून घेऊया. कारण आपल्या या बचतीच्या महामार्गाचा आपला प्रवास हाच मुळात आपल्या या आर्थिक साक्षरतेकडून आर्थिक श्रीमंतीकडे आहे आणि त्याच्यामध्ये पाण्याची बचत, विजेची बचत याचंही मोठं योगदान हे असणार आहे. धन्यवाद.